सुप्रभात सर्वांना. हे बघा, सकाळचे 8 वाजलेत आणि कुडाळची रहदारी बघा. मी तेवढं मार्केट एक्सप्लोअर करणार आहे, कारण काही गोष्टी मला घ्यायच्या आहेत. मी तर हे कुडाळ मार्केटच्या दिशेने चालले. हे माझं इथे ग्रामीण रुग्णालयाच्या समोर हॉटेल आहे, तिथे मी स्टे केला आहे. तर मला ना ॲक्च्युली पहिल्यांदाच मी या कुडाळ मार्केटला येते आले, म्हणजे कधी चान्स नाही मिळाला कुडाळ मार्केटमध्ये यायला.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना.
मला ना ते पोहे असतात ना, लाल पोहे, उकडा तांदळाचे असतात काय बेलाच्या भाताचे, बेळाच्या भाताचे माहीत नाही. आंबे बघा केवढे, पण आमच्या गावी काही आंबे एवढे दिसले नाही मला, बाहेरून आलेले दिसत आहेत. कारण कालच मी जाऊन आले माझ्या माहेरी, अजिबात आंबे नव्हते. हे कुठून आलेत काय माहीत. तर मी काय म्हणत होते, पोहे घ्यायचेत मला आणि एक मच्छीचा साराचा मसाला घ्यायचा आहे, म्हणजे तो भाजका नसतो हिरवा मसाला, तर तो घ्यायचा आहे. कसे आंबे कलमाचे?
हापूस आहे.
हां, कसे ते?
हापूस 350, 325, 350, 325.
हां,
आंबो बघा, तो बघा, आधी आंबो आंबो बघा.
वास छान चांगला. 350, 325.
325. किती काही बोलणे.
आंब्याने एकदम भरलेले दिसते सगळीकडे, आंबे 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 बघा. हे शिरसाट मसाले इकडे फेमस आहे, तोच मसाला आपण घेणार आहोत.
मार्केट चालू झालं बघा. कसं दिलं सुका खोबरा?
तुका त्याचे 80 रुपये द्या. सुक आहे त्या चांगला.
तुम्ही एरवी पण बसतास?
काय?
एरवी पण बसतास?
नाही, बुधवारची.
फक्त बुधवारचेच येते संध्याकाळी.
हो.
संध्याकाळी असताना
हो, आता घेऊन जा संध्याकाळी का परत.
नाही तर जरा बघते, शूटिंग करते. इकडे का इकडे हा मार्केट, इकडे मार्केट ST स्टँडकडे इकडे जाऊ का?
नाही नाही, इकडे जाऊ खाली.
ही कसली बेडगी मिरची आणि शंकेश्वरी? ही बेडगी
होय, बेडगी 250 रुपये किलो.
आणि शंकेश्वरी खायची?
संकेश्वरी घे.
ओरिजिनल काय गावतली? खंयच नाही. आणि ही काश्मीरी? काश्मीरी
या फोटो काढून घ्या.
कसे पोहे?
आमचे ते हेका बाई धुडी या आता त्यांना दादा सोडे दिला 200 रुपये.
ते आणि खा आणि मग सांग.
हा.
त्या पुढे परत सांग.
तर मी हे 3 शेर घेते.
300 रुपये.
90 रुपयाचे 3 शेर आहेत. छान आहेत, चांगले, चवीला चांगले आहेत. खाऊन बघितले, चाट भारी लागतात. सुकं खोबरं आहे गावताला यांच्याकडे?
भेटतं ना.
हां,
होय.
खंय असं?
काकी.
मिरी कशी दिली?
300 रुपये.
ते एक पाकिट?
ना, दोन आहे.
नाही, एक पाकिट कितीचं?
150.
हां, बघू. बापरे. आणि मुटियाल कसा?
30 रुपये.
30 रुपये. 50ला दोन. एक घेते.
दोन घ्या, 50 देते बांध.
नको, एकच बस. अच्छा, बांध लागताला ना. हे घ्या.
आणि
हां.
म्हणून सांगते दोन घ्या, मग घेऊ बरे. आणि एक घ्या आणि 20 रुपये दे.
नको, बस झालं. पायाक हे काय काय लाव घेता?
पाय हो, असं काय दिला.
हा, मुटियाल पायाक लाव घेता ना? आणि
सगळे फोडणे बिडणे घालू घेता.
फोडणीत?
हो, मस्त. भाकरी बिकरी लावून बघा.
होय.
नाचण्याची भाकरी भाजाली बघा, लावून असा गोड खाऊन बघा. नाचण्याच्या भाकरी बघा, नाचण्याच्या.
फक्त नाचणीची, तांदळाची नाही?
हा, तांदळाच्या तेवढा चव येणार नाही, पण नाचण्याचे भरपूर येते.
चांगलं तुम्ही आपली चौकशी करून घ्या ना.
बापरे, केवढं मोठं मार्केट हा.
हा, मच्छी मार्केट हे. मच्छी नाही, सॉरी, ह्याचं मिरच्या.
हा.
मिरच्या.
हा, ओ, सुक्या खोबरा पण. हा, सुक्या खोबरा. केवढं मोठं मसाल्याचं मार्केट आहे बघा, होलसेल मार्केट. ओ, मिरी कशी?
मिरी 550 किलो.
म्हाका थोडीशी होई.
60 रुपये 100 ग्रॅम.
100 ग्रॅम द्या.
देऊ? ओ काका.
मिरया इकडचीच का बाहेरची?
गावठी मिरी, लोकल.
आणि ही जायफळ?
जायफळ केरला. 5.
6, 7, 8. आणि खसखस वगैरे.
संपूर्ण मसाल्याचं मार्केट आहे बघा.
500 काय ते वेगळा चांगला आहे, ती गाडगी चांगला आहे, गुंटरी चांगला आहे.
हो, ही बेडगी कशी म्हणाला?
हे 250 आहे, 200 द्यायचे.
हे बघा, ही बेडगी मिरची ही अशी लागते मच्छिंगा.
दोनच पोती आहेत त्यातली, दोनच पोती आहेत.
आणि ही आहे शंकेश्वरी.
तू काय बी तुझ्या लाखान दिलं तरी तुझं समाधान नाही तुझं. की काय म्हणते का मी सांगतो काय.
ही मग 100 ग्राम द्या ना, बघू टेस्ट. कसं दिला खोबरा
खोबरा 150 रुपये.
किलो? दाखवाल जरा. हे सुकव खोया
पाव किलो 40 रुपये.
असं कोवळा कसा दिसता.
कळलं नाही खोबरा काय ठेवलंच म्हणून काय टिकाऊ होता, ठेवला म्हणून काय होतं नाही.
हे काय लोणच्याचे मसाला हे आंबे कसे ते?
आंबे कसे लागले बाबी मिरच्या? 50.
म्हणजे किलो असतील ते. आणि हे कसले आंबे? रायवळ 150 रुपये डझन. हो, पोहे कसे दिला?
पोहे 30 रुपये शेर. झाडू जायचे दिवसाचे घातले आता काय नाही येणार.
बरेच लाडू असत. आणि ह्याचे उकळा तांदळाचे खायचे ते कसे?
30 रुपये.
30 रुपयाचे एक. माझ्याकडे वजा झाला खूप. ही ते कसली फुला?
बसाची.
काय करतात त्याचा?
कड्यार आणि आता ते उष्णता ना, त्याचं पाणी घ्यायचं.
हो काय?
धणे बिणे घालून लघवीला चालू.
काय आता काय नाही.
कोणा तरी ते देऊन
मागायचे.
अरे नाही काय येऊचं, येतलय शुक्रवारी. फक्त येऊचंय नाही कधी पुढच्या सोमवारी सातोलीची जत्रा.
तू आधी कुळो पहिलो 150 रुपयाने हापूस हवे कसले येतले.
चला, शी घामाघूम चांगली घामाच्या धारा आहे बघा चेहऱ्यावर माझ्या. आंघोळ झाली माझी परत सेकंड टाइम. आणि बघा एवढं सगळं सामान घेतलंय मी परत. बॅग भरली माझी. चला बाय. ह्या काय हा फणसाचे गरे?
फणसाची घरी आहे.
ती सुद्धा कमी करा माका किती आता काय घराकडे नेतो हाडून.
कसे उकडे तांदूळ? 200 किलो. किलो
किलो ना पाहिजे.
संपले.
कसे? किती असं एक शेर?
100.
कसे?
70 रुपये पाहिजे तुम्हाला.
आणि कणी?
कणी कणी 50.
कणी कसे?
50 रुपये कणी.
हे पेजेच आहे ना?
पेजेची पेजेस ते चांगली होता इथे. मी करतोय ते कणीचीच पेज करतो.
हां, हे किती म्हणाला?
100 असत एवढेच होत.
कमी दिसतात.
नाही, तेवढेच होत.
तर एक
माप आहे बघा. हे माप
चला बघा, एक घेतले एक शेर. उकडे तांदूळ ना?
उकडे उकडे वाले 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 चवी का.
वालय पेज करतात ना.
हां.
आपण आता आलोय शिरसाट मसाल्यांकडे. इथूनच मी पास झाले, पण मी नाव नाही बघितलं. एवढी घामाघूम झाले बघा. मी शिरसाट मसाले शोधते आणि मी समोरसून गेले. म्हटलं हे सांगतायत ते, म्हटलं दिसत नाहीत शिरसाट मसाले. हा 1 किलो 500 रुपये, हा 150 रुपये पाव किलो स्पेशल.
हा 500, हा 140 आणि हा 150.
ओके, चला हे शिरसाटांचं मसाल्याचं दुकान आहे बघा. इकडे कुडाळला आलात तर जरूर भेट द्या, फ्रेश मिळेल तुम्हाला, ओरिजिनल. ही पण आपली आजची कुडाळ बाजारातली खरेदी आहे. इकडे तांदूळ, पोहे, चहाचा मसाला, नंतर हे आहे कोकमचं हे मुटियाल, नंतर हे घेतलं आहे मी मिरी आणि जायफळ. हे आपले मसाले आहेत, शिरसाट मसाले 3 प्रकारचे घेतले आणि आपली मिरची. सो अशा प्रकारे आपली खरेदी झालेली आहे. आता मी नाश्ता करते. नाश्त्यामध्ये बघा कांदा पोहे. चला बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय. माझी वहिनी आहे.
ताई ताई
हे बघा, यो यो बसलो रिटायर्ड माणूस, आराम करता बघा, घरातून बाहेर पडणार नाही कामावर होऊन.
थोडा उशिराच जाईला.
तुका कसा गावला, शोध कसा लागला?
<laughs> हे माझो भाव असा.
तुझा ऐता चालूच असतो तो, मी माहिती आहे गो. मी बघतोय तुझा ऐता सगळा.
<laughs>
हम्म? ते.
म्हटलं भेटून येऊया जरा जायच्या आधी.
हम्म.
परवा माझी गाडी असा.
हम्म.
चला, ही माझी वहिनी आहे. <laughs>
वा रे शाबास. सगळ्यांचा तो फोटो काढून गेला याच्यावर टाकली युट्यूबवर.
हो, आठवण रे माका नारूळचे एकदा करूच होता शूटिंग, आता कधी जाऊक म्हणत माहीत नाही.
तुझा वय झाला नाही, आमचा वय झाला.
ह्यो माझो दुसरो मोठो भाव, ह्याच्या पुढचो ह्यो ह्यो श्रीराम आणि ह्यो आबा शिरसाट.
कमेंट्री करत
हो.
कोणाक घालताय ती इंट्रोडक्शन कोणाक दित?
ह्याला पण भेटून यावं म्हटलं. हा
हे युट्यूबवर आहे मरे,
माझ्या चॅनेलला.
हा,
युट्यूबवर टाकता ह्या सगळा आपला.
हा बाबू आहे, हा स्वराज शिरसाट, स्वराज साई प्रसाद शिरसाट,
हा.
साई साईनाथ शिरसाट.
ह्याचो नातू.
हा, कोणाक दिता इंट्रोडक्शन?
त्यामुळे ह्याचो हे सगळं माणसांना विसरून गेलो तो नातवाबरोबर असता टाइमपास करत.
कोणाक दिता?
आता फोटो कशा
पात्र परिचय करता
ह्याची पार्टनर, लाईफ पार्टनर.
पात्र परिचय
एका झेलता किती वर्ष झेलस
माका पात्र परिचय करून दिता कोणाक देता काय खबर?
त्याका झेलता म्हणजे ती ग्रेट असा.
युट्यूबवर करता मरे तर.
हे बघ आता आबा माझा चॅनलवर सबस्क्राईब करून घेतलंय आधी त्याच्याकडून. आता व्हिडिओ बघतो लो.
कुंद्याक कधी इला?
कुंद्याक मी टाइमपास आहे बडबड.
टाइमपास आहे.
Thank you.
चला Swaraj इकडे बघ. अरे बा असं का?
फ्लाइंग किस दे.
हे फ्लाइंग किस दे आजीला.
अरे इकडे बघ ना, इकडे बघ ना, इकडे बघ ना. अरे हो, हो, हो.
खुर्ची बाजू कर.
हे आजीला फ्लाइंग किस दे.
अरे बा आंबा खाता ना, आंबा खाता. अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड, मस्त मस्त. अरे वा वा वा. हे बघ तू दिसणार मग आता. हे बघ, हे बघ तू दिसणार टीव्हीवर दिसणार आता मग आंबा खाताना.
हे बघ, आजीकडे बघ.
स्वराज आंबा खातोय, साल पण खातोय.
अरे हो.
चला, छान वाटलं सगळ्यांना भेटून मस्त वेगळी. ह्या सुनबाई आहेत आमच्या आबाच्या. ही मोठी, ही छोटी 2 नंबर आणि ही बेटर हाफ. हा सर 2 नंबरचा मुलगा साईप्रसाद कुठे आहे?
तो सध्या बाहेर आहे.
आई
बिझनेस.
हम्म.
चला बाय.
मग आता कधी?